नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आणि आज आपण उद्या होणार एकसष्ट फाट्याचं मैदान माळशिरस देशमुख पट्टा, त्या मैदानाबद्दल टॉपच्या पायऱ्यांबद्दल बोलणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा मित्रांनो. तर या मैदानाचा पहिला टॉपचा पायरा आहे तो म्हणजे हिंदकेसरी पोलीस आणि हिंदकेसरी लाडू. या दोन्ही बैलांनी आता धुमाकूळ घातला आहे. जाईल तिकडं ही दोन बैलजोडी जाईल त्या मैदानामध्ये गुलालात आहेत. असा हिंदकेसरी पोलीस आणि हिंदकेसरी लाडू हे एकसष्ट फाट्याच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. ते उद्या आपल्याला सोळा तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. हिंदकेसरी पोलीस आणि हिंदकेसरी लाडू ही बैलजोडी. आणि यानंतरचा पुढचा पायरा आहे तो म्हणजे विठ्ठल नानांचा तेजा आणि आत्ताच नवीन खरेदी केलेली दिवाण्या. दिवाण्या आणि तेजा ही बैलजोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. घरचा साज म्हणून ही उद्या बैलजोडी पळताना दिसेल. आणि त्यामध्ये अजून एक बदल असू शकतो, तो म्हणजे दिवाण्या हा घरणिकीच्या राजासोबत पळण्याची शक्यता आहे. त्यामुळं दिवाण्या आणि घरणिकीचा राजा किंवा तेजा आणि दिवाण्या या दोन्हीमधील एक बैलजोडी पळण्याची शक्यता आहे. आणि दिवाण्या आणि घरणिकीचा राजा ही जोडीसुद्धा पळू शकते. पुढचा पायरा आहे तो म्हणजे ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला आहे आदत वयात, मथुरा फार्म यांचा कंदूरचा राजा आणि त्याच्यासोबत अर्जुन, हिंदकेसरी अर्जुन. ही हिंदकेसरी घरची जोडी, घरचा साज उद्या आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसेल. स्वतः उर्मिलाताई गायकवाड यांनी सांगितलं आहे की ही उद्या बैलजोडी पळताना दिसणार आहे, त्यामुळे ही जोडी पळेल. आणि पुढचा म्हणजे आपलं पब्लिकचं भिताड, बिंजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि वेगाचा शेवट अभिजित भैया पवार, निंबाळकर सरांचं काळीज, फलटणचा वेगाचा शेवट सर्जा. याच एकसष्ट फाटा मैदानाचा मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी मथुर आणि सर्जा ही बैलजोडी आपल्याला उद्या या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि या जोडीच्या मागे नक्कीच निंबाळकर सरांचा आशीर्वाद असेल, त्यामुळे राहुलभाई पाटील यांनी ठरवलं ही जोडी उद्या या मैदानात पळवणार. आणि पुढचा पायरा आहे तो म्हणजे ज्याची सर्वजण वाट बघतात, अकरा तारखेच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, बैलगाडी क्षेत्रातील देव बकासूर, ज्यांना अक्रम हिंदकेसरी अकरा वेळा हिंदकेसरी होण्याचा मान पटकावला, तो उद्या आपल्याला सोळा तारखेच्या मैदानामध्ये कारुंड्याच्या चिक्यासोबत पळताना दिसू शकतो. हा फिक्स पायरा नाही आहे मित्रांनो. एखाद्या वेळेस कारुंड्याचा चिक्या याच्यासोबत हा उद्या पळताना दिसेल, कारण या जोडीला अतिशय स्पीड लागते आणि गाडी अतिशय चांगली पळते. आणि दुसरं म्हणजे घोटचा सर्जा, घोटचा सर्जाला मागच्या मैदानामध्ये दुखापत झालेली, पण तो आता बरा झालाय. घोटचा सर्जा आणि बकासूर ही गाडी तुम्हाला तर माहीतच आहे, याच्या आधी पण खूप वेळा पळाली आहे आणि जेव्हा जेव्हा ही बैलं पळाली तेव्हा काय झालंय हे सगळ्या प्रेक्षकांना माहिती आहे. त्यामुळे उद्या घोटचा सर्जा आणि बकासूर ही उद्या बैलजोडी पळण्याची शक्यता आहे. म्हणजे हा पायरा पंच्याण्णव टक्के फिक्स आहे. तो नाही झाला तर मग कारुंड्याचा चिक्क्या आणि बकासूर, पण पंच्याण्णव टक्के घोटचा सर्जा आणि बकासूर ही उद्या बैलजोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. यावरती तुमचं मत काय आहे मित्रांनो? तुम्हाला काय वाटतंय, बकासूरने कोणासोबत पळायला पाहिजे, कारुंड्याचा चिक्या की घोटचा सर्जा? यातील एक जोडीच पाळणार आहे. तुम्हाला काय वाटतंय हे मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, बकासूरने कोणासोबत पळायला पाहिजे. आणि उद्याच्या होणाऱ्या मैदानासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अपडेट तुमच्यापर्यंत येईल.